ही एक मॅजिकल रेसिपी खाऊन मी माझं वजन इथून ते इथपर्यंत एवढं कमी केले. पण फक्त काहीतरी खाऊन वजन कमी होत नाही हे तर तुम्हाला पण माहितीच आहे. पण सकाळी उठून एक्सरसाइज करणं माझ्याच्याने तर काही होत नाही आणि त्यानंतर घरातली ही कामं, त्यामुळे घरातली कामं झाल्यानंतर जेव्हा केव्हा वेळ मिळेल तेव्हा मी माझ्या एक्सरसाइज कंप्लीट करून घेते. आणि कशा करते तर मोबाईलवरती एखादं ॲप लावून घेते आणि त्याच बघून मी माझ्या एक्सरसाइज करत असते. आता दिवसभर खूप सारा डाएट करते असं नाही, ज्या हव्या त्या गोष्टी मी खात असते. फक्त गोड आणि तेलकट हे सगळं आता मी बंद करून घेतले. हा कढीपत्ता आणला होता तर म्हटलं साफ करून डब्यात भरून ठेवूया, बरेच दिवस जसेच्या तसा राहतो आणि आम्ही कोणी झोपलं ना की लगेच मनाला येऊन आमच्या शेजारी असं झोपायचं असतं. चला आता मी माझी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे घेतली आहे मी मुगाची डाळ, ही साफ करून घेतली. तुम्ही कोणतीही डाळ घेतली तरीही चालेल. मी माझ्यासाठी डाळ घालतच होते, तर बाकीच्यांची भाजी करण्यासाठी अख्खा मूग मी इथे भाजून शिजत घातलाय. आता कुकर लावलाय आणि दुसरी लागणारी गोष्ट आणण्यासाठी मला जायचंय. तर आता मी निघाली आहे शेतात आणि इथे आलाय मस्त हिरवागार पालक. आता पालक खाल्ल्याने आपल्या शरीराला काय काय मिळणार आहे हे काही मला तुम्हाला सांगायची गरज नाहीये, कारण लहान मुलांना पण या सगळ्या गोष्टी आता माहिती आहेत. पण मस्त ताजा ताजा पालक मी इथे घेऊन आले. त्यानंतर कांदा चिरायला घेतला, टोमॅटो चिरून घेतला. तुम्हाला हव्या त्या भाज्या तुम्ही इथे चिरून घेऊ शकता. मी आपलं कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर आणि भरपूर सारा पालक चिरून घेतलाय. आता फोडणीसाठी मी तुपाचाच वापर केलाय. त्यामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता घातला, कांदा घातला, या सगळ्या गोष्टी मस्त परतून घेतल्या. त्यामध्ये मी फक्त आता हळद घातली आणि शिजवलेली डाळ एकटी पुरतीच बनवतेय, त्यामुळे तेवढीच डाळ घातली. भरपूर सारा पालक चिरून घातला. आता घातलं पाणी, चवीपुरतं मीठ, हिंग आणि मस्त टेस्ट येते त्यामुळे हिंग पण घातले. आणि आता घालते यामध्ये ओट्स. तसं तर ही ओट्सचीच रेसिपी आहे, पण खूप सारे हेल्दी पदार्थ मी त्यामध्ये घातले जे आपल्या शरीराला खूप जास्त गरजेचे आहेत. यावरती मस्त मी लिंबू पिळून घेते आणि रात्रीचं जेवण माझं हेच असतं, दुसरं काही खात नाही. आणि असं केल्याने भरपूर वजन माझं